गुंतवणूक आरोग्यातली भाग दोन, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. त्या पहिल्या भागामध्ये आपण प्रास्ताविक या संदर्भातलं केलेलं होतं आणि आरोग्यात गुंतवणूक करायची ही कल्पनाच तशी थोडीशी नवीन असणाऱ्या अशा स्वरूपाची आहे. म्हणून मला असं वाटतं की थोडंसं पुन्हा मूलभूत गरजा, निर्मित गरजा याच्याविषयी आढावा घेऊ. आणि आरोग्य ही खरी मूलभूत गरज आहे, मग अन्न वस्त्र निवारा अशा प्रकारच्या गरजा आहेत आणि त्या किती पुढे वाढवता अशा स्वरूपाच्या येऊ शकतात. आणि मग त्यावरती जर खर्च होत राहिला तर तो अनावश्यक खर्च अशा स्वरूपाचा राहतो आणि मग आम्ही खऱ्या अर्थाने गुंतवणूक करू शकत नाही. म्हणून असलेलं आरोग्य खर्च तर करता कामा नये आणि आरोग्य चांगल्या अर्थाने मिळवायला पाहिजे. असं जर करता आलं तर आपली आरोग्यात गुंतवणूक झाली असा त्याचा अर्थ होतो. आता आम्ही व्यवहारतः काय बघतोय अशा स्वरूपाचं, तर खूपच वेगळं दृश्य अशा स्वरूपाचं दिसेल. एकतर विजेचा वापर जेव्हापासून सुरू झाला तेव्हा रात्रीचा दिवस अशा स्वरूपाचा झाला. मग रात्री उशिरापर्यंत जागणं, उशिरा जेवणं, उशिरा झोपणं, सकाळी उशिरा उठणं, या सगळ्या गोष्टी लोकांच्या इतक्या अंगवळणी पडलेल्या आहेत की यात काहीतरी चुकतंय असं कळतच नाही. लवकर निजे लवकर उठे, आरोग्य संपत्ती तया भेटे, अशी जुनी म्हण आहे आणि असंच इंग्रजीमध्ये पण खरं तर म्हण आहे. पण या म्हणीचा आम्हाला पूर्णतः विसर अशा स्वरूपाचा पडला. आणि मग उशिरा जेवणं, उशिरा झोपणं, झोपेचं समाधान नसणं अशा स्वरूपाचं, ह्या सगळ्यातून आपण आरोग्य खर्च करतोय ही लोकांच्या मनातली भावनाच गेली. आयुर्वेदानुसार विचार करायचा झाला तर आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य किंवा अब्रह्मचर्य हे तीन स्तंभ म्हणून मानले गेले आहेत आयुष्याचे, जीवनाचे. त्यातला आहार हा मुख्य असणारा अशा स्वरूपाचा आहे, पण तितकंच महत्व झोपेलाही आहे आणि तितकंच महत्व ब्रह्मचर्य किंवा गृहस्थाश्रमामधलं जीवन यालाही आहे. दुर्दैवाने याविषयी फारसं बोललं जात नाही, माहिती नाही लोकांना असणाऱ्या अशा स्वरूपाचे. आहाराविषयी त्यातल्या त्यात बोललं जातं, पण निद्रा आणि ब्रह्मचर्य किंवा गृहस्थाश्रमातलं जीवन याच्याविषयी फारसं बोललं जात नाही. हे जर तीन आयुष्याचे आधारस्तंभ अशा स्वरूपाचे आहेत तर तेच जर मुळात चांगले नसतील तर निश्चितच त्याचा आरोग्यावरती परिणाम आणि मग आम्ही रोगांना निमंत्रण देतो. त्या मुळामध्ये आरोग्य कुठे कुठे खर्च होतं, त्याच्या वाटा काय काय आहेत असं समजून घेणं गरजेचं अशा स्वरूपाचं राहील. या सगळ्यांमध्ये आहारापासून शरीर बनतं हा खूप महत्त्वाचा सिद्धांत आयुर्वेदाने मांडलेला आहे. देहो ही आहार संभव. दुर्दैवाने आता आधुनिक वैद्यकाने त्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं अशा स्वरूपाचं आहे. आणि काय वाटेल ते खा प्या, तुम्हाला रोग झाला असेल तर ही औषधं घ्या, म्हणजे तुमचं प्रमाण जे काही आहे, ब्लड प्रेशर असेल, डायबिटीस असेल, ते प्रमाणात अशा. आणि हे लोकांच्यावर इतकं बिंबवलं गेलंय की ह्याला काहीतरी कारणं असतात, ती टाळायला हवी असतात, तर आपण या रोगापासून मुक्त होऊ शकतो वगैरे वगैरे, अशी कल्पनाच राहिली नाही. आणि मग फास्ट फूड, जंक फूड नावाचं प्रकरण बोकाळलं आणि त्याच्यामुळे ज्याला खरं तर कस नाही अशा स्वरूपाचं अन्न आम्ही जर सेवन करायला लागलो तर त्यातनं आरोग्य कसं मिळणार? आणि त्याहीपेक्षा अधिक मूलभूत मुद्दा जो आहे तो जे काही संकरीकरण शेतीमध्ये झालं, शेतीमध्ये जे आमूलाग्र बदल झाले, धवल क्रांती आणि हरित क्रांती या स्वरूपाचं, त्यामध्ये संकरित वाण आलं, संकरित गायी आल्या आणि मग ह्या वाणाला स्वतःचा कस नाही किंवा स्वतःची प्रतिकारशक्ती नाही, त्यामुळे रोगाला बळी पडण्याची शक्यता जास्त आणि त्यासाठी म्हणून पेस्टिसाइड्सचा वापर सुरू झाला. ही तर साक्षात विष अशा स्वरूपाची आहेत, पण संपूर्ण जागतिक स्तरावरचा समाज गेली साठ सत्तर वर्ष आपल्या आहारात विषाचं सेवन करतोय, तेव्हा त्यांना जागं कोण करणार? आणि हे संकरित वाण हे प्रकरण कॅन्सर सारख्या प्रकरणाला उत्तेजना देणार आहे, कारण ऑन्कोजीन्स नावाची गोष्ट शरीरामध्ये निर्माण होते, कॅन्सर निर्माण करणारे जीन्स निर्माण होत आहेत आणि कुणालाही कधीही कॅन्सर लक्षात येतोय. त्या हे सगळं जर टाळायला हवं असेल तर आम्हाला मुळात आमच्या खर्च करण्याच्या वाटा कोणत्या आहेत असं हुडकलं पाहिजे आणि त्या वाटा थांबवल्या पाहिजेत आणि मग खऱ्या अर्थाने गुंतवणूक कशी करायची याच्याविषयी विचार करायला हवा. ही शृंखला अशीच चालू राहील. जरूर ह्याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवा, तर त्यात सगळ्या समाजाचंच भलं असणार अशा स्वरूपाचं. नमस्कार.